SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. माढा तालुक्यातील केवड गावामध्ये लटके कुटुंबियांची लोकसंख्या जास्त आहे. मयत तुकाराम तायप्पा लटके यांचा मुलगा दत्तात्रय तुकाराम लटके यांनी पाचव्या दिवशी दशक्रिया विधी करण्याचा अनोखा निर्णय घेतलाय. मोठी भावकी आणि नेहमी कोणाच्या तरी मृत्यूमुळे नेहमी सण, उत्सव, यात्रा, लग्न, वास्तुशांती या कार्यक्रमांना अडचणी निर्माण होत होत्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये जुन्या पारंपरिक रूढी परंपरा चालीरीतीनुसार एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर तिच्या भावकीतील लोकांना 10 दिवस सुतक पाळावे लागत असत. 5 दिवसाचे सुतक असावे अशी सर्वच ग्रामस्थांची अनेक दिवसांपासून इच्छा होती. परंतु ज्या कुटुंबात मयत झालेले आहे ते कुटुंब यापूर्वी 5 दिवसात दशक्रिया विधी करण्यास तयार होत नव्हते. परंतु यामध्ये नुकतेच स्वर्गवासी झालेले कैलासवासी तुकाराम तायप्पा लटके यांचा मुलगा दत्तात्रय तुकाराम लटके वारकरी संप्रदाय मार्गातील असल्यामुळे आणि सर्व कुटुंबीय यांनी गावातील सर्व लटके परिवाराची गणपती आणि महालक्ष्मी सणाला सुतकाची होणारी अडचण लक्षात घेऊन 5 दिवसात दशक्रिया विधी करून सुतक फेडण्याचा निर्णय घेतला. सर्व लटके ग्रामस्थांनी देखील यापुढे सर्वच दशक्रिया विधी पाचव्या दिवशी करून पाचव्या दिवशी सुतक फेडण्याचा निर्णय घेतला. लटके परिवारांनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल गावातील ग्रामस्थांकडून कौतुक होताना दिसत आहे.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.